You're watching Ahmednagar City Channel.
केदारेश्वरच्या थकीत हंगामाच्या बिलासाठी शेतकऱ्यांचे शेवगाव तहसील कार्यालयासमोर उपोषण. शेवगाव तालुक्यातील बोधेगाव येथील केदारेश्वर सहकारी साखर कारखान्याच्या गळीत हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस गळीत हंगामातील थकीत ऊसाचे सुरुवातीपासूनचे पैसे शेतकऱ्यांना न मिळाल्यामुळे वारंवार निवेदन देऊनही कारखाना प्रशासन वेगवेगळ्या भूलथापा मारत असल्याकारणाने आज मंगळवारी दिनांक सोळा सप्टेंबर रोजी शेवगाव तहसील कार्यालयासमोर शेतकरी उपोषणास बसले आहेत. यावेळी शेतकऱ्यांच्या अतिशय तीव्र भावना पाहावयास मिळाल्या. यावेळी शेतकरी संघटना व प्रहारचे कार्यकर्तेही या शेतकऱ्यांच्या मदतीला धावले. गेल्या दहा महिन्यांपासून केदारेश्वर सहकारी साखर कारखान्याकडे शेतकऱ्यांच्या मागील गळीत हंगामाचे पैसे थकीत असल्याकारणाने शेतकऱ्यांनी वेळोवेळी कारखाना प्रशासनांना विनंती करूनही कारखाना प्रशासनाकडून कोणताही सकारात्मक प्रतिसाद न मिळाल्याने आज शेतकरी व शेतकरी संघटनेचे नेते हे शेवगाव तहसील कार्यालयामध्ये उपोषणास बसले आहेत. यावेळी आंदोलनकर्त्याशी शेवगावचे तहसीलदार आकाश दहाडदे व पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांनी चर्चा केली.
शेख मुकरम शेख नूर शेख, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना. आणि आम्हाला केदारेश्वरनी जे तर मला पहिलं कामाला लावलं तिथं आणि त्याच्यानंतर आमच्या गावात तुम्ही कमीत कमी चारशे टन ऊस त्यांना दिलाय. पण ते म्हणले की अं, पाच दिवसात सहा दिवसात बिल देऊ, पण तरी त्यांनी काही पैसे दिलेले नाही. फक्त आम्हाला येड्यातून काढलं की तारीखवर तारीख, तारीखवर तारीख दिली. कमीत कमी त्यांचे सहा ते सात वेळेस असं तारीखावर तारीखा लांबल्यात, तरी काही अजून एक रुपया सुद्धा दिलेला नाही. जे शेतकऱ्यांचे मी स्वतः त्यांना ऊसाला ऊस दिला, ते शेत शेतकरी माझ्या घरी येऊन बसायला लागले, मला जे नाही ते बोलायला लागले. आज मी काय करू हे मला समजा ना. त्याच्यामुळे आज जे आम्ही उपोषणाला बसलो हे आम्हाला आमचं शेवटचं उपोषण आहे की आम्हाला ह्याच्यामध्ये पैसे पाहिजे म्हणे पाय पाहिजे.
शोर कारखान्यावर ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी भरोसा ठेवला, परंतु आज नऊ महिने झाले ह्या कारखान्याचे संचालक असन या सर्वांनी मिळून या शेतकऱ्यांना भूलथापा देण्याचं काम या ठिकाणी केलेलं असल्यामुळं आज आम्हाला या ऊस उत्पादक शेतकऱ्यांना पुन्हा रस्त्यावर येण्याची वेळ या कारखानदारांनी आणलेली आहे. आणि आता जर हे कारखाने वटणीवर नाही आले तरी आम्ही आज त्यांना सोडणार नाही, या कारखान्याचं नेपाळ झाल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या कारखान्याला इशारा देतो.
दिवसेंदिवस केदारेश्वर अ, कारखान्याचे जे आंदोलन आहे तुम्ही हाती घेतलेले, हे अ, हिंसक होत चालले.
वास्तविक पाहता वास्तविक पाहता याला संचालक मंडळ जबाबदार आहे.
याला जबाबदार कोण आहे?
या कारखान्याने सातत्याने या शेतकऱ्यांची दिशाभूल केली आणि आज आम्ही दिशाभूल होऊन देणार नाही. या ठिकाणी तहसीलदार असतील, त्या कारखान्याचे संचालक असतील, यांना आता आम्ही सोडणार नाही, एवढंच या ठिकाणी इशारा देतो.
केदारेश्वर कारखाना बंद होऊन जवळपास सात महिने झाले, अद्याप कोणत्याही शेतकऱ्याचे पैसे दिलेले नाहीत. केदारेश्वर कारखान्याला शेवगाव, पाथर्डी, अंबड, जालना, पैठण या ठिकाणच्या सर्व शेतकऱ्यांनी ऊस दिलेला आहे. सुरुवातीपासून आजपर्यंत कोणत्याही शेतकऱ्याचे पैसे दिले नाहीत, वाहतूकदाराचे दिले नाहीत, तोडणी कामगाराचे सुद्धा दिलेले नाहीत. अशा ह्या सर्व संचालक मंडळांनी आधी अतिशय असा घोर अन्याय या शेतकऱ्यावर केलेला आहे. शेतकऱ्याचे प्रपंच धुळीस मिळण्याची वेळ आलेली आहे. या पैसे न दिल्यामुळे अनेकांच्या मुलींचे लग्न मोडले, काहीच्या मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न उभा राहिला, दैनिक खर्चासाठी पैसे राहिले नाही, शेतीची पुढची मशागत करता येईना, मुलांचं शिक्षण करता येईना, अशा अनंत अडचणी उभा राहून शेतकरी हा पुढच्या आत्मग्रस्त आत्महत्याग्रस्त होण्याच्या रस्त्यावर उभा आहे. याची शासनाने दखल घ्यावी. या हरामखोर संचालक मंडळांनी कुठल्याही प्रकारची दखल घेतली नाही आणि बेमुरवतपणे समोर वागतायत आणि असे वायदे तोंडी तर पन्नासिक वायदे केले असतील, आज देतो उद्या करतो, तेही केले नाही. तहसीलदारच्या माध्यमातून तीन पत्र दिले गेले आंदोलन केल्यानंतर का चार दिवसांनी जाणार आहेत, तुम्ही थांबा, थांबलोत. पाच तारखेला देणार आहेत, थांबा, थांबलोत. बारा तारखेला देणार आहेत, थांबा, थांबलोत. बाराची आज सोळा तारीख आली, अद्यापही पैसे कारखान्याने दिलेले नाहीत. तरी शेतकऱ्याचे सर्व पैसे पंधरा टक्के व्याजासहित पूर्णपणे शेतकऱ्याला दिल्याशिवाय या ठिकाणाहून हलाय.